नमस्कार, मी अमोल देसाई आणि तुम्ही बघताय DAKHAN Media. या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. हे चॅनल तुम्ही अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. मित्र हो, 14 एप्रिल ते 20 एप्रिल या दरम्यान अग्निशमन सेवा सप्ताह साजरा केला जातोय आणि गडहिंग्लजमध्ये देखील नगरपालिकेच्या प्रांगणात गेल्या एक दोन दिवसांपासून या ठिकाणी प्रदर्शन भरवलेलं आहे. आणि हे प्रदर्शन अशा वस्तूंचं आहे जे महापूर आला तर रेस्क्यू करण्यासाठी आपल्याला बोट आपण बघितलेली आहे किंवा बरीचशी अवजारं आहेत. मध्ये मुसळधार पाऊस झाला, वादळी वारं सुटलेलं, त्या दिवशी मला वाटते जवळपास 30 ते 35 झाडं रस्त्यावरती कोसळलेली होती आणि गडहिंग्लजच्या रेस्क्यू टीमने फक्त 7 ते 8 तासात ती सगळी झाडं कशा पद्धतीने बाजूला काढली किंवा हायवेवर पाणी साचलेलं एक दोन वेळा, तर या रेस्क्यू टीमने ते पाणी कशा पद्धतीने अगदी काही तासाभरातच ते पाणी उडवलं. तर ही अत्याधुनिक अवजारं काय आहेत किंवा रेस्क्यू टीम कशा पद्धतीनं काम करते हे या प्रदर्शनाच्या माध्यमातून सगळ्यांना बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर अग्निशमनामध्ये सेवा बजावताना कुणाचा मृत्यू झाला असेल किंवा कुणाला दुखापत झाली असेल तर त्यांना त्यांच्या स्मरणार्थ किंवा त्यांचा सन्मान म्हणून हे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. तर सगळ्यांनी हे प्रदर्शन बघायचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे प्रदर्शन बघायला मिळेल. शिवाय आपल्या अग्निशमनाचे अधिकारी आहेत तर त्यांचाही व्हिडिओ या व्हिडिओच्या शेवटी असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सगळ्यांना पाठवा.
नमस्कार, मी महादेव बारामती, लिडिंग फायरमन, गडहिंग्लज नगरपरिषद अग्निशमन विभाग. 14 एप्रिल 2025 ते 20 एप्रिल 2025पर्यंत अग्निशमन सेवा सप्ताह हा पाळला जातो. 14 एप्रिल 1944 रोजी SS Titkins या जहाजाला आग लागून स्फोट होऊन जवळजवळ 66 जवानांना हौतात्म्य मिळाले. त्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी केंद्र सरकारच्या सूचनेप्रमाणे अग्निशमन सेवा सप्ताह पाळला जातो आणि त्या अनुषंगाने मी माझ्या टीमबरोबर विविध कार्यक्रम आयोजित केले. मुख्याधिकारी आणि प्रशासकीय अधिकारी या सगळ्यांच्या समवेत अग्निशमन केंद्रामध्ये शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण केला. त्यानंतर अग्निशमन सेवेचं कार्य जनतेमध्ये चांगल्या रीतीने पसरावं, जनतेमध्ये अग्निसेवेचं कार्य काय आहे, अग्निशमन सेवा म्हणजे काय, अग्निशमन सेवा करत असताना काही साधनं, उपकरणं, साहित्य लागतात, त्यांची ओळख व्हावी यासाठी कार्यशाळा आणि त्या कार्यशाळेच्या माध्यमातून त्या साहित्याची माहिती दिल्यानंतर जनजागृती व्हावी या उद्देशानं आम्ही इथं नगर परिषदेच्या प्रांगणात कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे. तसेच या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आमच्याकडं साहित्य आहे, उपकरण आहे, त्याचा वापर कसा होतो आणि कुठल्या ठिकाणी उपयोग होतो या संदर्भात नागरिकांना माहिती दिली. एकंदरीत अग्निशमन विभाग बघितला तर आज अद्ययावत होत आहे. गडहिंग्लज शहरातली वाढती लोकसंख्या आणि वाढती इमारती जर बघितला तर आज आमच्या जे काही दुर्घटना घडली कुठलीही तरी आमचा अग्निशमन विभाग हा कुठलीही दुर्घटना सहजपणे हाताळण्यासाठी सज्ज आहे. आणि या कामासाठी जवळजवळ 20 एक जणांची टीम नगरपालिकेत सक्षम आणि कार्यरत आहे. कोणतीही गडहिंग्लज शहरामध्ये कोणतीही दुर्घटना घडली तर या ठिकाणी नागरिकांचा आम्हाला सहकार्य मिळत असते आणि असंच सहकार्य नागरिकांनी आम्हाला करावं ही विनंती करतो.